नमस्कार. आरसा स्त्री मनाचा या नाट्यप्रसंगातील आजचा दुसरा नाट्यप्रसंग. नाटकाचे नाव आहे उलगुलान. कलाकार मोहिनी लोणीकर.
धनंजय सरदेशपांडे आपल्या सेलूचे सुपुत्र असल्या कारणाने आपण त्यांना विसरूच शकत नाही. आणि आता जो प्रसंग आम्ही घेऊन येत आहोत हा सुद्धा धनंजय सरदेशपांडे यांच्याच नाटकातील प्रसंग आहे. प्रस्थापितांविरुद्धचे बंड, एल्गार, महासंग्राम, उठाव, आदिवासींच्या समस्या, कर्जमाफी या मागण्यांसाठी आदिवासींनी पुकारलेलं बंड आणि ह्या बंडांचे नेतृत्व करणारी एक आदिवासी महिलाच. म्हणजे महिला किती टप्प्याटप्प्याने पुढे गेली याचं प्रत्यक्ष दर्शन आपल्याला या ठिकाणी होतं. धरणाच्या पाण्याचा प्रश्न, एका आदिवासी कुटुंबावर उद्भवलेला प्रसंग, या परिस्थितीतून ही महिला कशी बंड पुकारते आणि हा बंड कशी जिंकते हे या प्रसंगातून नाटक आहे उलगुलान. सादर करतील मोहिनी लोणीकर. रोल आहे माई, आदिवासी महिला, उलगुलांसाठी झटणारी, आपल्या बांधवांसाठी झटणारी ही महिला ठाम, निश्चयी आणि कर्तृत्ववान.
उलगुलान उलगुलान उलगुलान.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
नाही जगणं. हे आंदोलन आता मागं घेऊन चालणार नाही. जगणं लय भोगलंय आम्ही. नदी हरवल्याचं दुःख काय असतं या ते तुला नाही कळायचं. लय गमावलंय आम्ही, लय भोगलंय. तर त्या परशा पारीचे दोन चिल्या पिल्याचे बळी दिलेत आम्ही या नदीसाठी, आणि तुम्ही तिलाच हिसकावून घ्यायला निघालात. सवाल आता आदिवासीचा नाही राहिलाय, समद्या मानव जातीचा झालाय, त्यांच्या अस्तित्वाचा झालाय. विकासाच्या नावाखाली तुम्ही समद्याचा सत्यानाश करायला निघालात. त्यांच्या विरुद्ध ह्यो लढा हाय. ही नदी, ह्यो डोंगर, ही धरणी, हे जंगल, ही धरणीच आमचं दैवत आहे. आणि विकासाचे नारळ तुम्ही त्याच्याच बोडक्यावर फोडायला निघालात. या धरणी मायला बोडका करायला निघालात. आणि मग कसा पाऊस पडल आणि हे कसं तुमचं धरण भराल?
हे म्हणा आपल्याला दुसरीकडे जिमणी देणार आहे, पुनर्वसन का काय ते करणार आहे. पण मवा या सरकारला सवाल आहे, सांगा तुम्ही आम्हाला आमची माय वाचून देणार आहात काय? या धरतीत गाळलेलं रगत, पेरलेला घाम, गाळलेला घाम वेगळं करून देणार आहात काय? नाही देऊ शकणार. म्हणून म्हणते या, आता माघार घेऊन चालणार नाही. उलगुलानला अंत नसतो या, अस्तित्वाची लढाई चालूच राहते या, तवा माघार घेऊन चालणार नाही. धीर सोडू नका. जग गुढी वाचवण्यासाठी म्या स्वतः बुडणार आहे. माई गेली तरी चालल, पर धरती माय वाचली पाहिजे, धरती वाचली पाहिजे. उलगुलान जिंदाबाद, उलगुलान उलगुलान.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.